हाय मित्रो,
हाय.
तर आज आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर आज आपल्या कार्यक्रमाचं नाव काय आहे?
Maha Nataki Sena.
तर महा तर महा नाटकी सेना तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक इम्प्रोव्हायझेशनचं छोटंसं असं नाट्य. यही है राईट चॉईस बेबी.
फार वेळ न घालवता आपण इम्प्रोव्हायझेशन कडे जाऊया. आता आम्ही एक छोटंसं इम्प्रोव्हायझेशन करणार आहोत. त्याचे हे शिलेदार आमच्यासोबत असणार आहेत, जे सगळं सांभाळणार आहेत पडद्यामागची भूमिका. आणि कल्याणी आणि मी, आम्ही दोघं जण मिळून एक इम्प्रोव्हायझेशन तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर लगेच त्याच्याकडे वळूया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया.
किरण, काय?
अगं नाही, जरा मी एक गाण्याची स्पर्धा करणार आहे ना, तर त्याची तालीम करत होतो.
मी ऍक्च्युली बघितलं.
त्या त्यात मुवमेंट पण घ्यायच्यात ना, म्हणून ते आपलं असंच तालीम करत होतो जास्त. काय तू इकडे कुठे?
अरे काय नाही, जस्ट आले होते असं तिकडे फिरायला आणि लांबून तिकडून पाहिलं ना तर किरण सारखं वाटतं, म्हणून जस्ट आले बघायला, तर तुझं परफॉर्मन्स आहे.
हां, परफॉर्मन्स आहे ना.
Okay okay, by the way, कसं आहेस?
मस्त मस्त
काय चाललंय?
चाललंय आपलं, चाललंय.
हा? म्हणजे असं काय एवढं आपलं?
बिझी बिझी आहे मी खूप.
अच्छा, काय सध्या का- कोणता मूवी वगैरे
नाही नाही, लग्न अटेंड करतो.
यामध्ये बिझी आहेस?
हा, लग्न अटेंड करतो. अरे लग्न अटेंड करणं खाऊ नये मग.
हो, म्हणजे काय?
लग्नामध्ये फक्त पन्नास लोकांना एंट्री आहे, माहिती आहे ना?
हा,
आत्तापर्यंत मी असे पंधरा लग्न अटेंड केलेली आहेत.
पंधरा?
हां, टॉप फिफ्टीनमध्ये, fifteen नाही फिफ्टी ना, Fifty, top फिफ्टीमध्ये आपण नेहमी अवेलेबल असतो.
ओ my God, fifty. हो,
आजच मी एका लग्नाला गेलो होतो.
आज लग्नावरून आलाय तिकडे? कोणाच्या लग्नाला गेला होतास बाय the way?
माझी एक्स.
अरे पण माझं कुठे लग्न झालंय?
तू नाही, तुझ्यानंतर एक माझ्या आयुष्यात आली होती, एक अशी मुलगी आली होती माझ्या आयुष्यात.
अच्छा,
तिचं आज लग्न झालं
ओके,
आणि ती एका लायक अमंगळवराशी विवाहित झाली आणि मला कायमची सोडून.
करेक्ट आहे. बरं ठीक आहे, आता <clears throat> एवढं वाईट वाटण्यासारखं काय आहे यार त्याच्यामध्ये? म्हणजे म्हणून मी तुला सांगत होते मी तुझ्यासाठी परफेक्ट आहे, पण तू ऐकणार आहेस?
हॅलो,
हा काय?
परफेक्ट, मिस परफेक्ट.
हा हो, आहेच मी.
हॅलो, पण मी तुम्हाला मिस करत नाही, कळलं ना?
हा सिरियस?
हां वाट्या, आता मी खूप पुढे निघून गेलोय.
बरं
हा, जहा कोई आता जाता नाही अशा ठिकाणी निघून गेलोय. कारण जीवन गाणे गातच राहावे, पुढे पुढे चालावे जीवन गाणे. चालतोय मी, चालतोय आणि असं पुढे पुढे जातोय, माहिती आहे. त्यामुळे मी तुझा अजिबात विचार करू शकत नाही.
ओके, ठीक आहे. बरं किरण ऐक ना, माझं एक अ, काम होतं तुझ्याकडे. अ, एक असं छोटंसंच होतं, करशील प्लीज?
छोटंसंच आहे ना, करेन मग, कारण मोठी कामे मी करत नाही.
म्हणजे?
छोटं काम आहे ना, सांग ना लवकर.
हा ओके. अ, किरण ऐक ना, ॲक्च्युली काय ना, माझं लग्न ठरलंय.
हा मग काय कन्यादान करायचंय मला?
तुला काहीच वाटत नाहीये त्याचं?
छे, कारण जीवन गाणे पुढे पुढे ते चालावे जीवन गा हा
हो हो ठीक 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 आहे. म- म- मला एकच म्हणायचं की ॲक्च्युली काय आहे ना, अ, लग्न ठरलंय पण अ, लग्नाला तुला माहित आहे ना कोविड चालू आहे आणि त्याच्यामध्ये कोणी येत नाही, सो काय?
वाईट झालं. हे कोणीच येत नाही.
हां, सो <clears throat> actually माझा प्रॉब्लेम हाच आहे की अ, माझ्या लग्नाला कोणी येत नाही आहे. ॲक्च्युली मी माझी पत्रिका नाही आणली आहे, पण प्लीज माझ्या लग्नाला येशील ना प्लीज? किरण प्लीज नाही म्हणू नको, कारण लोक नाहीच आहेत. प्लीज तू तरी निदान यावंस माझ्या लग्नाला, अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. येशील ना?
येईन येईन मी तुझ्या लग्नाला येईन.
अ,
टॉप फिफ्टीमध्ये टिकून राहायचं खायचं काम नाही आहे, पण मी येईन खरंच तुझ्या लग्नाला येईन. आवडेल मला पुन्हा माझ्या आधीच्या आधीच्या एक्सच्या लग्नात जाईल.
किरण.
Go for it. Tata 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 Tata. तर ही आमची सेना आहे. तर चला आपण सगळ्यांची ओळख करून देऊया. सर्वप्रथम मी तुम्हाला भेटवतो ही महानाटकी कल्याणी हिच्याशी.
हाय, मी कल्याणी साकळूनकर. अ, काय सांगू म्हणजे अ,
काय सांगण्यासारखंच नाही हिच्याकडे काही. ही एक आर्टिस्ट आहे आणि आता यूट्यूबर होऊन तुमचं मनोरंजन करण्यासाठी येणार आहे. चला आणखी अशाच आमच्या दोन सेल्फी होलिक मुलींची आपण भेटूया. तर या आहेत त्या.
हाय.
हा, हिचं नाव आहे माधुरी आणि हिचं नाव आहे सांग आशू.
अशू. अशू.
आशू जी आता सगळ्यांच्या चेहऱ्यावरती, तुम्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू देखील आणणार आहे. तर अशी आमची ही सेना आणि त्याच्या या रणरागिणी हिरकणी आहेत. आणि आणि हा जो कॅमेरा ह्याच्या मागे ज्याचा डोळा असतो, ज्याची दृष्टी असते आणि ज्याच्यामुळे आम्ही दिसतोय या कार्यक्रमामध्ये, ते म्हणजे विपुल, म्हणजे आमचं D O P.
हाय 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 हाय, कसे आहात सगळे? हसताय ना? पुन्हा एकदा साबळींचा प्रश्न.
हसेल <laughs> हसायलाच पाहिजे. तर आम्ही सगळे एकत्र येऊन धमाल करणार आहोत.
खूप धमाल करणार आहोत. या या रे या रे या रे या रे या सारे या.
खूप मजा आली ॲक्च्युली आज जे काय आम्ही वेगळा प्रयत्न करण्याचा प्रयत्नच केला.
प्रयत्न करायचा प्रयत्न.
या आधी ट्राय करण्याचा प्रयत्न होता, आता प्रयत्न करण्याचा प्रयत्न आहे.
तर ॲक्च्युली पुन्हा तेच, अ, पण एकंदरीत खूप अ, छान मजा आली असेल सगळ्यांना आणि आम्हाला सुद्धा खूप मजा आली.
असं.
अ, तर तुम्हालाही मजा येईल. तुम्ही हा आमचा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.
चॅनलचं नाव काय?
Maha Nataki Sena.
Mahanataki Sena.
Yes yes. तर भेटू पुढच्या अशाच इम्प्रोव्हायझेशन असणाऱ्या छोट्याशा भागात.
या बाय.
धमाल करूया. बाय.